हा जिल्हा, हा महाराष्ट्र, हा मा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये या सावित्रीबाईंच्या लेकी, या जिजाऊंच्या लेकी कुठेतरी घराच्या बाहेर पडल्या पाहिजे, कुठेतरी सक्षम झाल्या पाहिजे. त्यांचं सक्षमीकरण आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. त्यांना कुठेतरी मदतीचा आपण हात दिला पाहिजे. या भावनेने आम्ही या क्षेत्रामध्ये काम करत असतो. आणि हे काम करत असताना जेव्हा आम्ही पाहिलं की ग्रामीण भागामध्ये आमच्या त आमच्या बहिणी एम पी एस सीची, पोलीस भरतीची, मिलिटरी भरतीची जेव्हा तयारी करतात तर या हायवेनी रस्त्यावर रनिंगची प्रॅक्टिस करतात. त्यांना व्यायाम करण्यासाठी साहित्य नसतात. ज्या काही खेड्यापाड्यातल्या आमच्या भगिनी इथे गावामध्ये येतात त्यांना गाडीचं भाडं सुद्धा देण्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नसतात. मग यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही डोक्यात ही संकल्पना आणली की महिलांसाठी आपण काहीतरी एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर खामगावला दिलं पाहिजे. ज्याही महिला जिममध्ये जात असतील त्यांना ती जिम परवडते, त्याचं भाडं परवडते, म्हणून त्या त्या जिममध्ये जाऊ शकतात. पण बाकी भगिनींचं काय? म्हणून आम्ही ठरवलं की दोन कोटी रुपये खर्चून ही महिलांसाठी स्पेशल जिम आपण केली पाहिजे आणि हे काम आम्ही हाती घेतलं.